नमस्ते गायस, हॅलो, हाय, नमस्ते गायस. आम्ही आत्ता जस्ट इकडे व्हिडिओ काढायला आलेलो का, म्हटलं चला व्हिडिओ काढून येऊया जरा मस्तपैकी संध्याकाळच्या वेळी. आणि जस्ट आता व्हिडिओ काढायला आलो आणि आम्ही व्हिडिओ पोस्ट केले आहेत. आणि आत्ताच हेच ते टी शर्ट असेल बघा. आणि हे बघा पाठचा व्ह्यू कसा आहे. आता जस्ट काम चालू आहे. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. हां.
जेवण होतं आहे ना, तो काय बनवते बघ.
हो, काय बनवत आहे बघा. कविश पण मस्त बघायला लागला इकडे तिकडे. मला विचारतो काय बनवतायत बघा पप्पा.
माहितीये काय बनवतोय?
काय बनवतायत?
माहितीये?
हां.
जेले लोक इथून ते कुठे जातात?
हो.
ट्रेन खाली.
सिमेंटचं फॅक्टरी आहे बघा, सिमेंटचं फॅक्टरी आहे. सिमेंट बनवतात इकडे, रेती वगैरे बनते.
ते स्विमिंग पूल बनवतात ते. आता ना ट्रेन पण बनवणार अजून.
ट्रेन पण बनवणार आहेत बघा. कविश काय सांगतोय.
छोटा ट्रेन पार्क.
छोटा ट्रेन, छोटा ट्रेन बनवतात, पार्क ट्रेन.
हा.
आणि आता आम्ही जस्ट आलेलो व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढले, व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत, टाकलेले. आता मी कविशला घेऊन गार्डनमध्ये आलो आहे. बघा आता कविश काय काय खेळतो गार्डनमध्ये, नक्की बघा, तुम्हाला भेटेल बघायला. हाय गायस, नमस्ते. कविशला खेळायला घेऊन आलो आहे गार्डनमध्ये. बघा कसा खेळतोय कविश.
मन नाजूकशी मोती माळ तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या.